दोस्तानो नमस्कार. बघा आज आलोय बघा बारामतीला. इकडं सहज म्हणलं यावं फिरावं म्हणलं, बारामतीचा भाग कसा आहे, बारामतीची आपली ह्या खेड्यापाड्यातली ह्या दगडा धोंड्यातली माणसं कशी आहे ती जरा फिरल्याशिवाय पण आपल्याला हे माणसाचं रंग रूप काय कळणार नाही. बघा इकडं दोन भाऊ आहे ती, सख्खी दोन भाऊ आहे ती. इकडे एक दादा आहे. तर बघा ही मेंढरा मेंढरा आहे तिकडं, कुत्री मेंढर, त्यांचा परपंच घेऊन बघा सगळ्या माळारानाने ह्यांचं पोटासाठी धडपड चालू आहे बघा. अ मामा नमस्कार, राम राम. काय कुठलं गाव तुमचं?
वजरवाडी.
वजरवाडी. काय नाव आपलं?
कोकणे.
गोपणे आहे काय? बर बर बर. मग ही मेंढराचा व्यवसाय किती वर्षापासून आहे तुमचा?
हे पहिल्यापासूनच आहे, पूर्वी पारच आहे.
बघा तुमच्या आजोबा पंजोबापासून.
हा, आजोबा पंजोबापासूनच आहे.
हा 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 हा. म्हणजे बघा यांची परंपरा म्हणजे जी शेती कशी जशी परंपरा आहे माणसाची तशी ही मेंढ्या शेळ्या ही सुद्धा बघा परंपरेपासून म्हणजे आजोबा पंजोबापासून यांची मेंढराचा व्यवसाय. यातनं काय नफा वगैरे काय मिळतो का बऱ्यापैकी?
नफा मिळल्याशिवाय करते का माणूस?
होय. पोट पोट भागतंय काय?
भागतंय.
भागतंय ना?
हा.
पण त्याला असं दिवसभर असं थाटच राहत असं लागायचं असं.
मग.
हा? लाडकी बिडकी आहे ती का इकडे काय?
काय आहेत काय फिरत्यात इकडे तिकडे.
लांडग्याचा काय त्रास तुम्हाला?
लांडग्याचा बघा तेव्हा थोडं बसलं की गप कोणी धरणार लांडगा.
होय. म्हणजे मित्रांनो बघा ह्या संकटातनं सुद्धा म्हणजे लांडगे आहेत इकडं, यासाठी ह्यांनी बघा ही कुत्र्याचा वापर केलेला आहे बघा. जर लांडगा अचानक आला तर माणूस तर त्याच्या मागे पळू शकत नाही. मग हा जागा करतंय, ह्यासाठी कुत्र्याची अत्यंत गरज आहे बघा.
जागा करत ती.
मग लांडगा जर आला तर पहिल्यांदा कुत्र्याला चावू लागते बघा, वास लगेचच कुत्र्याला लागणार, मालकाला लगेच जागा करून देतोय. बरोबर आहे का नाही सांगा?
बरोबर आहे. भाकरी पुरतं काम करताय की.
भाकरी पुरतं. हे इकडे विमान विमान फिरते ते तुम्हाला भारी वाटत असेल मग.
मंतळच आहे इथं शेजारी.
होय, आमचं गाव आटपाडीपाशी लोटेवाडी गाव आहे आमचं. आमच्याकडे पण असं मारा नाही. ही दगड आहे ती का, ही तुमच्याकडे ही दगड बारका आहे, पण आमच्याकडे एक एक दगड असा आहे, एक एक असा आपल्या एवढा दगड आहे, कोकलेटला सुद्धा दगड निघत नाही एवढ्या. म्हणजे आम्ही खडकाळ भागात नाही. तुमचं नशीब चांगलं आहे, बारामती या भागात तुम्ही जन्माला आला. तुमची जमीन वगैरे असेल इथं?
आहे की.
एकदम. किती आहे एकर?
आहे 2 एकर आहे.
2 एकर. पोटापूर तुमची 2 एकर म्हणजे आमची 10-15 एकरला मागे सरते, बरोबर आहे का ना?
होय.
कारण इकडे पाणी आहे भरपूर.
होय.
पाणी आहे का नाही शेतात?
पाणी.
गुंटा मंत्री म्हणत, गुंटा मंत्री.
गुंटा मंत्री ते दादा म्हणते तर गुंटा. या दादा जरा मुलाखत घेऊ, जरा भारी बोलते.
माझ्याकडनं काय येऊ? माझ्याकडनं काय येऊ?
कसलं गुंटा मंत्री?
हा, गुंटा मंत्री लोक आहेत.
गुंठा मंत्री म्हणजे कसा आहे तरी गुंठ्याचा रेट इथं?
तरी जातोय 4 लाख 5 लाख.
4 लाख 5 लाख असं आउटसाईडला असेल.
हा, आउट साईडला.
हे दिसतंय ते मित्रांनो, ही बारामती शहर, ही MIDC area आहे ना?
MIDC.
हा, इथं बरंच बरंच काय काय कारखाना हे आहेत.
सगळे कारखाना.
एकंदरीत बारामतीचा विकास झालाय, भरपूर झालाय हा?
हा, चांगला केला दादांनी विकास.
दादांनी, साहेबांनी, दोघांनी बिन म्हणजे तुम्ही दोन डगरी
दादांनी, साहेबांनी, दोघांनी केला. नाही, आता ते दोघं बापल्या काही बापल्या काही आधी बापाने तयार केला ना.
आहे ना? हा, बरोबर आहे.
बापाच्या आधी लेकाचं नाव सांगता येत नाही ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग बापानेच आधी पाया रचलाय ना सगळा.
तुम्ही ह्यात बोकड लय मोठी राखली ती.
ती शरडांसाठी.
शरीरासाठी. तरी एक बोकड कितीला जात या?
ती जाईल ना 15-20 पर्यंत जाईल, 20-25.
15-20 हजार.
हा.
अशी सालाला किती बोकड राखता तुम्ही वर्षात तरी?
ती एकच राखतो.
एकच?
4 वर्षे 2 वर्षेपर्यंत एकच ठेवतो.
हा.
बाद मी परत दुसरा बाजार.
तेवढा ती विकाचा 20-25 हजाराला आणि पुन्हा दुसरं राखायचा.
राखायचा.
शेळ्यात विकत बिकत आणत नसतात?
विकत नाही आम्ही.
होय.
शाळेतला.
मेंढरा किती आहे?
मेंढरा आहेत 40 काही.
40 मेंढर. 40 एक मेंढराचं तरी वर्षाला 1 लाख 2 लाख रुपये.
2 लाख रुपये होते, पण त्यात मर्जर आहे.
मर्जर आहे.
आहे परत हे आहे.
मर्जर भरपूर आहे.
हा.
तर एकंदरीत मित्रांनो बघा, ही जनावर पाळायचं माणसाला वाटतंय 2 लाख रुपये आलं, पण दोस्तानो खरं ह्याच्या पाठीमाग फिरायचं किती?
फिरायचं किती?
ह्या माणसांच्या ही नळ्या नळ्या वाळून जाते ते अक्षरशः.
हा.
पोटाला पाणी मिळत नाही, आणि मिळत नाही.
हा. वागावतंय पाणी.
सकाळी जेवलं संध्याकाळी हाय का पाणी वगैरे काय आणले का?
ते संध्याकाळी. पाणी संग आणतो आम्ही सगळं.
हा. पण ही पाणी संपलं का पुन्हा पाणी कुठं आहे?
परत नाही.
परत नाही. मग कुठं तर असं घर बघायचं कुणा तर दादा मादा वड्या खोड्यालाच.
घर नाही बघायचं, वड्या खोड्याला. हा.
आता पहिलं कोणाच्या घरी?
कोणाचं गावणार आहे इकडं?
हा, तर वड्या खोड्याला कुठं तर झरा खांदायचा. हे म्हणजे असं एकंदरीत जीवन. आणि खरं मेंढपाळाचं जीवन चांगलं, खरं तुमचं जीवन चांगलं.
हा.
तुम्ही मला एक सांगा, तुम्ही वर्षातनं किती वेळा आजारी पडता?
वर्षातनं दोनदा एकदा जास्त.
एकदा दोनदा. आता तुम्हाला सांगतो, आमच्या घरात 2 महिन्याला आजारी पडते ती. ह्याचं कारण काय माहित आहे का?
हा.
पोट भरून खाणं, निवांत बसणं, ह्यानं काय व्हायला लागलंय, लठ्ठपणा वाढायला लागलाय माणसाला, शरीराला काम नाही अजिबात.
आणि निवांत बस.
आणि ह्यांचं कसं आहे, मेंढपाळांचं कसं आहे माहित आहे का, भरपूर प्रमाणात चालतं. ज्या माणसाची चाल चांगली आहे त्या माणसाला सहजासहजी आजार पडत नाही. बरोबर आहे का नाही? चालणं. पण आला काय मामा, इथं तरवाडा लय आली, काय भानगड नाही?
ही रान साफ केलं त्याच्यामुळे तरवाड झाली.
हो बघा ही दोस्तानो, हे सगळं जिकडं बघा इकडं तरवडी जाया.
हे तरवड,
मी तर म्हणतो इकडे हे तरवडीच नाव द्यावा, बारामती एरियाला तरवडी बारामती करून टाकूया.
हा.
पण विमान हे कशासाठी फिरतीत नेमकी हो?
शिकावं.
शिकावी म्हणायची म्हणजे इथल्या इथं ड्रायव्हर नवीन.
नवीन ड्रायव्हर नाही, शाळेतली पोरं.
हा. शाळेत कोर्स म्हणजे ती पायलट.
हा, पायलट.
तुमच्या भाषेत ड्रायव्हर हो.
आमच्या भाषा ड्रायव्हर. हा.
पहिली म्हणा ड्रायव्हर झाला, विमानाचा ड्रायव्हर झाला.
हा.
कुठं चाललाय तरी विमाना ड्रायव्हरच्या कोर्स आलाय.
हा.
म्हणजे बघा ही दोस्तानो, बघा ही विमान सारख्या गरक्या घेते बघा.
आता ते पायलट म्हणायचं. हा. हा, एकच नाही, चार पाच आहेत.
हा, 4-5 विमान सारखी.
हा.
पाऊस एकंदरीत कसा आहे इकडे काय?
पण पाऊस नाही एवढा, पाऊस लय कमी.
होय, तुम्ही दोघं सख्खे भाऊ बघा.
हा.
सक्का पाऊस
बघा मित्रांनो, हे दादा आणि हे दादा दोघ जण सख्खे भाऊ आहे ते बघा. बरंच आई वडील आहेत का?
आहे नाही, गेली.
गेले का?
ती गेली दोन्ही.
हा हा. तुम्हाला मुलं किती?
दोन.
2. मुलगी?
नाही, मुलगी नाही.
आणि तुम्हाला?
एक मुलगा आणि दोन मुली.
एक मुलगा आणि 2 मुली. म्हणजे तुम्हाला मुली नाही त्या, म्हणजे ह्यांना मुली आहेत त्या.
आहे.
मुलगी ही काळाची गरज आहे, बरोबर आहे ना?
हा.
मुलगी ही घरची लक्ष्मी आहे, बरोबर आहे ना?
हा.
पोरं काय करते ती?
पोरं ते टेक्स्टाईल पार्क मध्ये कामाला.
म्हणजे एकंदरीत रुटीन लागलंय थोडक्यात तुमचं.
हा, त्यांचं लागलंय.
आयला विमान काय जवळ चाललंय, लगा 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 लगा. ए!
अरे ये खाली ये.
या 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 या. का आवाज आहे त्याचाच आवाज हिवायला लागला.
आपल्याला
लय जवळ गेलं राव विमान. किती विमान आहे ना.
आता तुम्ही नाही शूटिंग काढायसाठी झालाय का काय?
शूटिंग काढायसाठी झालोय खरं.
हा.
यावं म्हणलं, म्हणलं जरा आपल्या मेंढपाळ भागात तुमची जरा चर्चा करावं.
हा. हा.
मग निघालो होतो पुढं भिगवणला, पर तुम्ही इथं दिसला मेंढरा बिंढरा बरा भरपूर दिसली.
हा.
यायला प्लॉटिंग तर पडली म्हणलं, ह्यात मेंढरा सरती ती.
हम्म.
जरा म्हणलं तुमच्या संग ओळखी पिन होईल. मी पिन धनगरच आहे हो, मी पिन धनगरच आहे, तुम्ही पिन धनगरच आहे.
असं आहे. हम्म.
सोयरीको जुळला आपलं पाहुणा झाला.
हा.
आमचं आडनाव सरगर आहे.
हा, मग आहे की पाहुणच आहेत की.
हा, मेंढर म्हणलं का आयला तर आयला 100% आपलाच माणूस आहे, 100% म्हणलं. म्हणून म्हणलं यावं जरा गप्पा. ओळखी झालेला चांगली असते, बरोबर आहे ना?
चांगलं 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 असतं.
पाऊस पाणी इकडे जरा भरपूर आहे, आमच्याकडे जरा पाऊस पाणी कमी आहे, तिकडे कमी आहे का?
नाही, पाऊस कमी आहे आमच्या.
पण तरी पण होणाला ही पाणी असतील तुमच्याकडं.
पाणी आहे ना.
हा, पाणी प्यायच्या पाण्याची अडचण नाही.
पाणी पाणी प्यायचे काय ही येते, पण ही काय ते मेंढरावाली लय ताप देतात हो आम्हाला.
ते असं चिटी चिटी सारखंच पाऊस येतं या,
ती बाहेरची मेंढरा येतात ना.
असं आहे काय? मग ही आता रान तुम्ही चारा विकत घेतले का कसं घेतले का हाय असंच?
असंच.
म्हणजे कोण इकडे हा हाळी मारत नाही.
हा.
आणि ते पलीकडे दिसतंय ते काय आहे?
ही फॉरेस्ट.
फॉरेस्ट आहे काय?
ह्या गेट पासून असं सरळ डायरेक्ट.
हा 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 हा.
मोठं फॉरेस्ट आहे.
लय मोठं फॉरेस्ट आहे.
आता काय तर त्या तिथनं मोरणं गेली की माघारी आल्याची की ह्याच्यात नाद घालायची.
होय.
खाली तळ आहे एक मोठं, तिथं तळ आहे खाली, तिथं पाण्या पाजायची, तशीच परत चारत जायचं.
हा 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 हा, पाणी मग मेंढरांना पण पाणी पाजायचं, आपण पण त्यात इकडे साईडला झाडा बिरा पाडून काय ना सगळंच असते ना.
हा. नाही, काय नाही, संगत असतं आपलं पाणी.
तर दोस्त असं
इराचं पाणी संग ठेवतो आम्ही. हा. सकाळी बाटली भरून आणली का नाही, संध्याकाळपर्यंत जाते बाटली.
आईला भारी वाटलं बरं तुमच्या संग बोलून.
हम्म.
या लोटवडीला आला कधी तर आटपाडी पाहिजे.
येऊ की.
आटपाडी लोटवडी माहिती आहे का? आटपाडी, आटपाडी गाव माहिती आहे का?
हा. हा, आई नाही, तिकडे गेलोच नाही आपण कधी.
पंढरपूरच्या खाली तर गेलाच नाही काय? म्हसवड ही तर माहित असेल की.
हा, मसवडी आहे
हा, मग म्हसवड खाली दिघंची, दिघंची खाली लोटवडी जाया.
असं आहे का?
तर दोस्तांनो खरं भारी वाटलं बरं का ह्यांच्या संग गप्पा मारून बऱ्याच दिवसानंतर. म्हणजे आमची पण मेंढर होती आजोबा या काळात, वडील होतं त्यावेळेस मेंढरं भरपूर होती आमची, पण काय करायचं, कालांतरानं मी 6 महिने असताना वडील वारलं, मेंढरं मोडली त्यातनं सगळी.
हा, आम्हाला लोक.
त्यामुळं सगळं आता आहे ते आपल्या म्हशी आहेत त्या, शेळ्या आहेत त्या, व्यवसाय आहे ती. तर चला मामा येतो, भारी वाटलं बरं का तुमच्या संग बोलून. असंच निवांत राहावा, तब्येतीची काळजी घ्या हो.
आता बिझनेस काय काळजी घ्यायची, पाय मोडून घेतलाय.
होय.
मग रॉड आहेत नऊ.
त्यामुळे असं आहे काय?
हा.
बरोबर. असं रॉड जरी असले तरी हरायचं नाही बघा.
हारायचं.
जीवन जगताना हरायचं नाही.
बसा येत नाही फक्त दोन
असू दे, काय नाही, निवांत फिरायचं.
1000 रुपये रोज कमावणारा माणूस आहे, गवंडी काम करत होतो.
मग काय? हा.
पण काय करायचं, इलाज नाही.
तर दोस्तानो, भारी वाटलं यांच्या संग गप्पा मारून.
पाय.
चला आता आम्ही चाललोय बघा भिगवणला. आज म्हणलं असं सज जावं म्हणलं जरा, एक दोन मित्रांनी बोलवलं, तिकडे चाललोय. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.